नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. घोसरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे झालेल्या नाथपंथी डवरी समाज मेळावा व डमरू व गीत गायन स्पर्धेचे आयोजन समस्त डवरी समाज घोसरवाडा येथील समाज यांच्याकडून केले होते. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांनी डवरी समाजाच्या पाठीशी उभे राहू असे प्रतिपादन केले व आदिनाथ डवरी मेतके यांना समाजरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी श्री आदित्य यड्रावकर, शिवराम डवरी, विजितसिंह शिंदे, साहेबराव साबळे, गुरुवर्य विठ्ठल डवरी, बाळ डवरी, रोहित डवरी हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी स्पर्धकांना माजी खासदार राजू शेट्टी व आदित्य यड्रावकर यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या समाज बांधवांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. डमरू गीत गायन स्पर्धेमध्ये गोरख डवरी सोनवडे यांच्या संघाचा प्रथम क्रमांक आला. द्वितीय क्रमांक गुरुनाथ डवरी बड्याची वाडी गडहिंग्लज, तृतीय क्रमांक रोहित डवरी कुकुडवाडी राधानगरी, चतुर्थ क्रमांक गोपीनाथ डवरी खोची हातकणंगले, पंचम क्रमांक विजय डवरी मळगे. या सर्व संघांनी उत्कृष्ट गीताचे सादरीकरण केले. हा स्नेह मेळावा यशस्वी करण्यासाठी राजेंद्र डवरी, बाबासो डवरी, बाबुराव डवरी, शिवाजी डवरी, काशीनाथ डवरी, अंजना डवरी व समस्त नाथपंथी डवरी समाज घोसरवाड व सचिन डवरी यांनी सूत्रसंचालन केले. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.